काय करतेस?
हो, माझं कसं आहे?
ओय गो, एवढे पावटा सोडलास?
तुझं केवढं झालं बघू, तुझं केवढं बघू.
ओय गो बापरे, काम करते. काय केलास तू बघ?
पावटं सोललं कालवण करायला, छान लागते कालवण. हो घे घे, इथं इथं ही फुलं इथे टाक, इथे ठेवायला.
बाळ काम करते, हा मदत करते.
इथं.
तर दुपारचे तीन साडेतीन वाजलेले आहेत आणि मी व्हिडिओ एडिटिंग करत होते, तोपर्यंत आत्यांनी आवाज दिला, बघ राजवीर कसा पावटा वगैरे सोलतोय, म्हणून मग व्लॉगच स्टार्ट केला मी. तर आता झालेले आहे फ्रेश, बाहेर स्पीकर चालू आहे, त्याचा आवाज येण्याची शक्यता आहे. तर आता वाजलेले आहेत साडेचार आणि माझं तेच काम चालू होतं, जे पेंडिंग व्लॉग्स आहेत त्याचं एडिटिंगचं काम चालू होतं. आणि एडिटिंगला लेट झाला किंवा अपलोड करण्यासाठी लेट झाला तर तुम्हाला वाटेल अरे बापरे ही अजून माहेरी आहे, कधी गेलेली होती, असं काहीसं होण्याची शक्यता असते. मग मी ते पेंडिंगलाच ठेवलेलं आहे. म्हटलं आज चला, आजचा आपण मार्गशीर्ष गुरुवार आहे, माझा एकही मार्गशीर्ष गुरुवार मला तुम्हाला दाखवण्याचं काम झालेलं नाही आहे. सो म्हटलं आज आपण घेऊया घरचं इथलं शूट. माझी पूजा मी कशी मांडते वगैरे सिम्पल वेनेच मांडते. आणि तर बाकीचे आहेत व्लॉग्स पेंडिंग आहेत, तेच दुपारपासून एडिटिंगचं काम चालू होतं, मध्येच राजवीरलाही स्कूलमधून आणायला लागतं, असं बरंच काम करत करत हे चालू आहे. I hope तुम्ही समजून घ्याल. तर आता मी पटपट कपड्यांच्या घड्या करते आणि त्यानंतर झाडलोट वगैरे सगळं आवरून आलेली आहे. आणि त्यानंतर पूजा, स्वयंपाकाची तयारी, हे इतकं सारं काम आहे. तर चला न बडबड करता आता मी थोडंसं कामाला लागते. तर हे आहेत माझे थोरले दीर, जे चहासाठी आता मला आवाज देत होते. तर आबांना चहा करून द्यायचा आहे. तर आबा आमच्या इथे मदतीसाठी असतात. आबांना चहा करून दिला, आता मीही चहा पिते आणि मग माझा मोर्चा भांड्यांकडे वळवते आणि त्यानंतर मग पूजेची तयारीला लागते. चला या चहा प्यायला मंडळी. ॲक्च्युली मी चहा फारसा घेत नाही, पण आज उपवास आहे त्यामुळं घेतलेला आहे. आणि माझं डाएट प्लॅन वगैरे हे वेट लॉस करणं थोडंसं पेंडिंगच पडायला लागलेलं आहे. सो तेही मला स्टार्ट करायचं आहे, तुमचे शेअरही करायचं आहे. I know, माझ्या लक्षात आहे. तर चला आता मी चाललेले आहे फुले आणि लक्ष्मीपूजनासाठी जे डहाळे लागतात ते आणण्यासाठी. हे ओरडू नको राजवीर.
हा हे ना चिक्कूच आहे का पेरूच आहे? चिक्कूच आहे मला वाटतं.
चिक्कू, हा चिक्कू, चिक्कू आहे पुढं.
हा आंबा, हा आंबा आहे, हे चिक्कू आहे, हे चिक्कू आहे
ही चिक्कू आहे. गेल्या वेळेला हे पाच गोळा घेतलं केलेला आहे.
आहे जाऊबाईंनी मला मदत केलेली आहे.
तिथे एक तुमच्यात एक आहे जा हुंबूर आहे, आंबा आहे आणि चापा झालं पाच. मग गेल्या वेळेला हिनं गोळा करत होती हा नमो.
देवबाप्पाला हम्म.
म्हणलं गेल्या वेळेला काकडी दिलं म्हणलं आणखीन टाका.
<laughs> पाहिलं का मंडळी, आमचे शेजारी किती मजेशीर असतात. असे शेजारी असले की कंटाळा दिवसभराचा राहणारच नाही, नाही का? तर आमच्या गावामध्ये माकडांच्या गँगचं पदार्पण झालेलं आहे, ज्यांना पाहून आमच्या राजवीर फार ओरडतो. मी डहाळे वगैरे घेऊन आलेले आहे. राजवीरचा ओरडण्याचा आवाज तर तुम्हाला येतच असेल. तर सायंकाळच्या आधीच मला फुले आणि डहाळे तोडायची होती, त्यामुळे मी कपड्यांच्या घडी घालण्याचं काम थोडंसं मागंच ठेवलं होतं. तर तेच आता पटपटपट घडी घालते मी. त्यानंतर काल सांगलीहून आणलेलं कॅन्टीनचं सामान होतं ते लावायचं होतं, तर थोडासा वेळ शिल्लक होता, म्हटलं हे काम करून घ्यावं. आणि हे कॅन्टीनच्या वगैरे किंवा बाजारच्या बॅगा असतात, हे जिथले इथं व्यवस्थित ठेवलं तर नेक्स्ट बाजारामध्ये ते व्यवस्थित सापडतात, त्यामुळे ते एक काळजीपूर्वक काम करावं लागतं, त्यामुळे शोधाशोध नंतर होत नाही. त्यानंतर आता मी पटपट पटपट आता हे कॅन्टीनचं सामान सर्व काही ठेवते आहे. तर संध्याकाळी सहाच्या आत पूजेसाठी साहित्य वगैरे गोळा केलं की बरं असतं. संध्याकाळनंतर डहाळी वगैरे फुलं वगैरे तोडायची नसतात. तर राजूची पाण्याची बॉटल मी लागलीच क्लीन केली आणि सुकत ठेवली, नाहीतर मुलं मग सुट्टी असली तर दोन दोन दिवस त्यामध्ये पाणी तसंच पडून राहतं, मग बॉटलचा वास येतो, त्यामुळे ती एक काळजी घ्यावी लागते आरोग्याच्या दृष्टिकोनातून. तर दूध वगैरे तापत ठेवलेलं आहे मी. थोडीशी किचन कट्ट्यावरची आवरावर करावी लागते स्वयंपाक करण्यापूर्वी, कारण मुलं आली की शाळेतून मग काहीतरी खायला वगैरे घेतात, सगळं किचन कट्ट्यावरतीच ठेवतात, मग ते थोडंसं आवरावं लागतं. तर आज मी तुम्हाला ना गावरान पद्धतीने पावटा कसा करतात ते दाखवणार आहे. आत्या आमच्या त्याला काहीतरी चुनूला पावटा म्हणतात, गावाकडे आम्ही वरणा म्हणतो, असं बरेचसे त्याचे नावाचे प्रकार आहेत. तत्पूर्वी मी आधी कणिक मळून घेते आणि त्यानंतर आमटीच्या तयारीला लागते. कधीही कणिक मळण्यापूर्वी सकाळचं काही किती चपात्या वगैरे शिल्लक आहेत ते मी नेहमीच पाहते आणि त्यानुसार मग कणिक मळायला घेते, ज्यामुळे जास्त अन्नपदार्थ वाया जात नाही. आणि चुलीवरती चपाती करायला जाणार आहे, तर आधीच सगळं सामान ठेवायला लागतं. तवा उलटण ठेवून आलेले आहे, जेव्हा आत्यानं गरम पाणी द्यायचं होतं चुलीवरती गरम पाणी ठेवलेलं आहे. सायंकाळी राजू जरा मातीत खेळून येतो, त्यामुळे मग गरम पाणी असलं की जरा सुटेबल होतं. तर आता मी करणार आहे पावटा. सो या कुकरमध्ये आहे गरमागरम कणीस, जे आता सगळे आल्यानंतर खातील.
सो मी पावटा आता निवडून घेतलेला आहे आणि गॅस करते ऑन. तर पावटा स्वच्छ करते. होय, ठेवलाय गोबर गॅसवर पाणी गरम करायला. तर आत्या म्हणतायत आमटी करणार आहेस ना, मग पाणी गरम आम्ही गोबर गॅसवरती ठेवतो, थोडीच बचत होते आणि प्लस म्हणजे आमटी वगैरे आपण फोडणी देतो ना तेव्हा त्यामध्ये गरम पाणी ओतलं की ते थोडीशी चव वेगळी राहते. सो तवा गरम होतोय तोपर्यंत मी टमॅटो चिरून घेते. लाईटचा फोकस जरा कमी आहे. काळ्या तव्यात हिरवे पावटे उठून दिसत आहेत है ना. पावटा चांगला भाजत आला की मी त्यामध्ये ॲड करते टमॅटो. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं तेल टाकते, थोडंसं आणखीन त्याला आपण भाजून देणार आहोत. तर आता आपला पावटा भाजून झालेला आहे, तर आपण त्यामध्ये चटणी ॲड करणार आहोत. दीड चमचा चटणी टाकलेली आहे मी. गॅस थोडासा आपण मीडियम फ्लेमवरती करणार आहोत. तर गावाकडचं हे फेवरेट आहे पावटा, पावट्याचं कालवण. इकडची लोकं फार आवडीनं खातात हे. आत्या मला सांगतायत हॉलमधून ह्याला चुनूला पावटा असं म्हणतात, काही जण सिटीमध्ये वरणा म्हणतात. तर आपण यामध्ये ॲड केलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. ओके, आत्या मला एक एक आठवण करून देत आहेत. तर थोड्या वेळानं आपण यामध्ये कोथिंबीरही टाकणार आहोत. चांगलं व्यवस्थितरित्या भाजून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. गरम केलं पाणी. तर कोणतीही आमटी भाजी करायची झाली तर आमच्यामध्ये मोठं मीठच आम्ही वापरतो, पण आता सध्या संपलेलं आहे म्हणून मी हे बारीक मीठ टाकते. एखाद्या गोष्टीची सवय असली ना तर आपण जेव्हा नव्याने दुसरी गोष्ट करतो तेव्हा त्याचा अंदाज येत नाही, जसं की मला आता बारीक मिठाच्या बाबतीत झालं. तर आता मी यामध्ये गरम पाणी घेऊन थोडंसं पीठ करणार आहे. यामध्ये ज्वारीचं पीठ आहे हे. बस, गावाकडची वेगळी पद्धत आहे. थोडंसं ज्वारीचं पीठ पाणी घ्यायचं आणि थोडंसं हलवायचं. मला गावरान पद्धत दाखवत आहे हा. आणि ह्यामध्ये थोडंसं हळूहळू हे वतायचं, थोडंसं कालवणाला याने काय होतं की घट्टपणा येतो. Okay done. आता यामध्ये काय राहिले, फक्त कोथिंबीर.
तर ही धुवून घेतलेली आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता एक पाच ते सात मिनटं आपण ही शिजून देणार आहोत आणि वरती अशी डिश झाकायची आहे. Okay, perfect. तर मी आता पावट्याचं कालवण बनवलेलं आहे गोबर गॅसवरती. ते तिकडं पलीकडं नम्रता दिसत नाही आहे का? थांब, हां ते तिकडं शिजते. आणि नम्रता आज लक्ष्मीपूजनासाठी इथं बनवतीये. काय बनवतीये?
शिरा.
शिरा. ओ my God, शिरा बनवते मस्तपैकी ड्रायफ्रूट वगैरे घालून, टेस्टी टेस्टी. तर चला मी आता चपात्या बनवून घेते वरती राजवीर यायच्या आधी, आणि नंतर तुम्हाला भेटते पूजेची मांडणी करताना. ओके. तर गुरुवारी पूजा झाली की दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा सगळं पूजे साहित्य वगैरे काढतो तेव्हाच आम्ही काय करतो की एका बॅगमध्ये हे तांदूळ आणि पीस जे असतं ते तसंच ठेवतो. त्यामुळे देवाऱ्यापाशीच हे सगळं साहित्य ठेवलं की लगच्या लगेच मिळून जातं. तर आम्ही आता आता पिसावरती ता स्वस्तिक काढलं आहे तांदळाचं आणि हे सगळे डहाळे त्यामध्ये ठेवले आहेत तांब्यामध्ये, आणि त्यामध्ये दुर्वा आणि सुपारी आणि नाणं घातलं आहे. ॲक्च्युली ना मला ते आता ना देवीचं मुखवटं वगैरे मिळतात ना, तर ते असं माझ्याकडं आधी होतं लग्न झाल्यानंतर, पण ते दुखवलं गेल्यामुळे ते नंतर मला घ्यायचंच झालं नाही आहे. आणि मी आता सांगलीला गेल्यावरती लोकल मार्केटमध्ये बघितलं, पण ते इतकं मला फारसं आवडलं नाही. आणि असे मुखवटे ना देवाच्या जवळ मंदिराजवळच वगैरे छान मिळतात. तर बघूया आता मला कधी घेण्याचा योग येतो आणि कधी अशी मूर्ती मला ती आवडते ती. श्री लक्ष्मीवृत्त असे करा. श्री लक्ष्मीवृत्त कथा द्वापार युगातील गोष्ट. त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो मोठा
मला हळदीच बोट दिलीस.
अशा पद्धतीने माझं लक्ष्मीपूजन पार पडलेलं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा.